नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता ज्या निवडणुका झाल्या आणि त्याचे निकाल जाहीर झाले त्याच्यामध्ये विजयी ठरलेले मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड किंवा बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी खरं तर राजीनामा देण्याची आवश्यकता आहे. राजीनामा देण्याची आवश्यकता यासाठी की हे निकाल लागल्यानंतर विधानसभेचे त्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्यात. या प्रतिक्रियांमध्ये जितेंद्र आव्हाड म्हणतात की भारत हा लवकरच रशियामध्ये रूपांतरित होईल किंवा भारताचा रशिया होईल, भारतामध्ये हुकुमशाही येईल पुतीन यांच्याप्रमाणे. आणि याचं कारण काय, तर EVM ज्या सदोष यंत्रणा EVM सारखी ही भारतामध्ये वापरली जाते आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ह्या ज्या सगळ्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे महाविकास आघाडीचा, तर त्याचं कारण हे EVM मशीनच आहेत. आणि त्यामुळे असा पराभव हा अनाकलनीयच होता, आम्हाला अपेक्षित सुद्धा नव्हता असा पराभव होईल. त्यामुळे ही यंत्रणा जाऊन तिथे बॅलट पेपर यायला पाहिजे, चिठ्ठ्यांवर आपण मतदान केलं पाहिजे, तर आपण खऱ्या अर्थाने लोकशाही राष्ट्र किंवा लोकशाही देश म्हणून आपण गणले जाऊ, नाहीतर आपला रशियाच होईल असं जितेंद्र आव्हाड म्हणतायत. तिकडे सुप्रिया सुळे सुद्धा म्हणतायत की आमची तर पहिल्यापासूनच मागणी होती की EVM नकोच, बॅलेट पेपरवरच निवडणुका व्हायला पाहिजेत. मग आता हे दोन जे नेते आहेत एकाच पक्षातले आणि असे अनेक नेते आहेत महाविकास आघाडीतले, इंडिया आघाडीतले, ज्यांचं आता रडगाणं सुरू झालेलं आहे. रोजच्या रोज ते आपल्याला पत्रकारांसमोर जेव्हा ते सामोरे जातात तेव्हा सातत्याने रडताना दिसतात. विजयी होऊन सुद्धा ते रडतायत. ते कशासाठी त्यांना दुःख झाले, तर EVM machine ज्या आहेत त्या कशा सदोष आहेत आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला. म्हणजे ते जनतेचं मत, जनतेचं जे काही निर्णय आहे तो अमान्य आहे त्यांना. जे काही घडते ते EVMमुळे दोष आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही पराभूत झालो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे याचा अर्थ भाजपा महायुतीतले जे पक्ष आहेत Eknath Shinde, AJit Pawar हे EVMमुळे जिंकलेले आहेत. म्हणजे थोडक्यात EVMचा वापर विजयासाठी केला जातो असं त्यांना म्हणायचं असेल तर मग हे स्वतः जितेंद्र आव्हाड किंवा सुप्रिया सुळे यांनाही विजय मिळालेला आहे. म्हणजे निश्चितपणे त्यांचा जिथे जिथे विजय झाला, बारामतीत सुप्रिया सुळे जिंकल्या खासदार म्हणून लोकसभा निवडणुकीत किंवा जितेंद्र आव्हाड मुंब्र्यामध्ये जिंकले, तर हा विजय सुद्धा घोटाळा असणारच.
कारण ईव्हीएम मशीन ही कोणाला तरी जिंकवून देते, कोणाला तरी पराभूत करते. जितेंद्र आव्हाडांच्या समोर नजीब मुल्ला होते, ते पराभूत झालेत, याचा अर्थ ईव्हीएममध्ये काहीतरी दोष असला पाहिजे, त्याशिवाय कसं काय ते जिंकू शकतील किंवा ते पराभूत होऊ शकतील. किंवा सुप्रिया सुळे जिंकल्या, त्यांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला, त्याच्यातही काहीतरी घोटाळा झालेला असणार. सुप्रिया सुळे कशा काय जिंकू शकतात? काहीतरी घोटाळा केल्याशिवाय तर जिंकू शकत नाहीत. त्यामुळे त्यांचं ईव्हीएमवर जो काही संशय आहे तो संशय जर त्यांना वाटतंय आपण जो संशय व्यक्त करतोय तो खरा आहे, तर त्यांनी खरं तर राजीनामाच दिला पाहिजे की अशा सदोष यंत्रणेच्या साह्याने आम्ही काही निवडणुकींना सामोरे जाणार नाही, बंद करून टाका ईव्हीएम, जोपर्यंत बॅलेट पेपर येत नाही, जोपर्यंत चिठ्ठ्यांवर मतदान होत नाही, आम्ही निवडणुकात लढवणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे, तर लोकांना ते पटेल. पण तसं काय होताना दिसत नाही. ईव्हीएमवर जिंकल्यावर जितेंद्र आव्हाड असोत की सुप्रिया सुळे असोत की आणखी बाकीचे काही आमदार खासदार असोत, सगळ्यांनी अंगावर गुलाल उधळून घेतला, लोकशाहीचा विजय झाला म्हणून बोंबा ठोकायला सुरुवात केली, सगळीकडे ढोल नगारे ताशे वाजवले, लोकांनी कसं आपल्याला भरभरून मतदान दिलं, आपला कसं विश्वास दाखवला, हे सगळी बडबड त्यांनी केली. आणि आता बोलतायत की ईव्हीएम जे आहे ते सदोष आहे. तर तुम्ही त्याच ईव्हीएमवर जिंकून आलात ना, मग ते ईव्हीएमवर जिंकून आला असाल, त्याच्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर राजीनामा देऊन टाका आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाही तोपर्यंत आम्ही निवडणुका लढवणार नाही, अशी भूमिका घेऊन दाखवा. सगळ्या पक्षांनी घेतली पाहिजे खरं तर. पण आता हा जो काही आरोप आहे ईव्हीएमवरचा, हा काय आत्ताचा नाहीये. नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यापासून ते जसजसं बहुमत मिळवत राहिले आणि वेगवेगळ्या राज्यांमधल्या निवडणुका जिंकत राहिली, तसतसा हा आरोप जो आहे याचा आवाज वाढायला लागला. पण एकाही पक्षामध्ये हिंमत नाहीये की ईव्हीएमवर आमचा विश्वास नाही, आम्ही काही निवडणुकींना सामोरे जाणार नाही, जोपर्यंत बॅलेट पेपर होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही निवडणुकीत भाग घेणार नाही. कोणता तरी पक्ष म्हणतोय काय? सगळेजण ईव्हीएमवर आरोप करतात पण निवडणुकीला मात्र सामोरे जातात. महाविकास आघाडीने 269 जागी आपले उमेदवार उभे केले. कशासाठी उभे केले जर ईव्हीएमवर विश्वास नाही तर? सांगायचं आम्ही एकही उमेदवार उभं करणार आहे, जिंकू दे भाजपाला आणि महायुतीला, कोणताही लढा न देता. पण सगळे उतरले आणि आता जेव्हा पराभूत झाले छाती पिटून घ्यायला सुरुवात झाली की ईव्हीएम जी आहे ती सदोष यंत्रणा आहे, ईव्हीएममध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे. आणि मग त्यांचे समर्थक असलेले अनेक विचारवंत पत्रकार यांना सुद्धा कंठ फुटला. विश्वंभर चौधरी यांनी वेगवेगळे काय काय आकडे काढले आणि ते दाखवायला सुरुवात केली. मग त्यांचा तर्क काय की उबाठाने 20,20,000 मतं मिळवली पण त्यांच्या जागा आल्या 5, आणि एकनाथ शिंदेनी 20,16,000 मतं मिळवली पण त्यांच्या जागा आल्या 22. हे कसं काय शक्य आहे?
मी आता एखादा सर्वसामान्य कोणतरी वाचक असेल त्यालाही काहीतरी वाटेल, बापरे हे खरोखरच काहीतरी भयंकर घडलेलं आहे. पण जेव्हा मतदानाला सामोरं जातो तेव्हा काय उबाठा गटाने किंवा भाजपाने एकत्रित किती मतं जिंकली त्याच्यावर विजेता घोषित करत नाहीत. ही साधी अक्कल असण्याची आवश्यकता आहे. इथे जे कोणी उभे राहतात उमेदवार, त्यातला जो उमेदवार जिंकतो, असे उबाठा गटाचे किती उमेदवार जिंकले, भाजपाचे किती उमेदवार जिंकले, त्याच्यावरनं कोणाचे जास्त उमेदवार आहेत तो पक्ष विजयी आहे, तो सरकार स्थापन करू शकतो, त्याला अधिकार आहे, असा अर्थ असतो ना. की सगळ्यांची एकत्रित मतं मोजली जातात, 20 लाख, 25 लाख, 30 लाख, आणि ज्याची जास्त मतं त्याला विजयी घोषित करायचं. हा निर्बुद्ध सांगितला कोणी? कोण ठरवतंय? कोणाच्या मनामध्ये असे विचार येतात? आणि हे आपल्याला सांगितलं जातं. आता सुप्रीम कोर्टामध्ये अशीच एक याचिका एका संस्थेने दाखल केली. निकाल मंगळवारचाच आहे, मंगळवारीच तो निकाल जाहीर झाला. सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली की ईव्हीएम रद्द करा, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या एक प्रकारे कानशिलातच लगावलेली आहे, ती याचिका फेटाळलीच. पण सुप्रीम कोर्टाने म्हटलं की जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएमला नावं ठेवता आणि जेव्हा जिंकता तेव्हा गप्प बसून राहता, तेव्हा ईव्हीएमवर कोणताही संशय घेत नाहीत. हे कसं काय चालतं तुम्हाला? त्यांना विचारलं तेव्हा तुमचं काम काय आहे, तुमची संस्था काय नेमकं काम करते? तर ती संस्था काय म्हणते की आम्ही अनाथांसाठी काम करतो, आम्ही विधवांसाठी काम करतो, त्यांचं पुनर्वसन करतो, अनाथांचं पुनर्वसन करतो. तेव्हा न्यायालय म्हणालं, मग तुम्ही या राजकारणात कुठे आलात? तुमचं क्षेत्रच वेगळं आहे, तुम्ही इथे कुठे मध्ये आलात? ईव्हीएम बंद करा, बॅलेट पेपरवर घ्या, तुमचा काय संबंध आहे? असा प्रश्न न्यायालयाने विचारला त्यांना. आणि ते खरंच आहे, ह्या अशाच संस्था, असेच हे सगळे विचारवंत पत्रकार ज्यांचा राजकारणाशी काडीचाही संबंध नाही, ते कधी निवडणुकीत उतरत नाहीत, त्यांना 4-5 मतं सुद्धा मिळणार नाहीत, पण ते राजकारणावर एवढे हिरिरीने बोलत असतात, कुठून कुठून खरवडून सगळं माहिती काढतात आणि लोकांसमोर पेश करतात की बघा केवढा घोटाळा झालेला आहे. नाहीतर कोर्टात जातात. आता असीम सरोदे कोर्टात गेलेले आहेत, पराभूत उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी कोर्टात जायचं आणि उगाच केसच्या वर केस टाकून ठेवायच्या आणि लढत बसायचं. कशावरही विश्वास नाही या लोकांचा, कोणत्याही यंत्रणेवर विश्वास नाही, स्वतःवरच विश्वास नाहीये आणि त्याच्यातून हे सगळा घोळ निर्माण होतो. बरं, हे सगळे आज विधानसभेमध्ये हा जो काही धुव्वा उडाला महाविकास आघाडीचा, त्यानंतर जागे झालेले आहेत.
लोकसभेमध्ये कुठे होते हे लोक? तुम्हाला दिसलं का लोकसभेमध्ये एका तरी अशा संस्थेने, विश्वंभर चौधरी यांच्यासारख्या विचारवंतांनी, जे स्वतःला विचारवंत म्हणवतात, त्यांनी अशी कोणती एखादी पोस्ट टाकलेली की काहीतरी घोटाळा नक्कीच झालाय, मोदींना 240 जागा कशा काय मिळतील, काँग्रेसला 99 जागा कशा काय मिळतील, काहीतरी घोटाळा केलेला आहे, गडबड असली पाहिजे. ज्या मोदींना 400 जागा मिळतील असं आशा होती, 350 मिळतील अशी आशा होती, त्यांना 240 जागा. बोलले का कोणी याच्यापैकी? कोणी नाही. तेव्हा सगळ्यांनी गुलाल उधळून घेतला, कसा लोकशाहीचा विजय झाला याच्या बाता मारल्या. आणि आता जेव्हा पराभूत झाले तेव्हा आले ईव्हीएमच्या नावाने बोटं मोडायला. प्रत्यक्षात यांना जर खरोखरच ईव्हीएमवर संशय असेल तर जे जे लोक आज विजयी झालेले आहेत, आमदार असतील, खासदार असतील, जे याच ईव्हीएमच्या जोरावर विजयी झाले त्यांनी राजीनामे द्यायचे पहिल्यांदा, आणि राजीनामे देऊन मग जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाही तोपर्यंत आम्ही काय निवडणुकीत उतरणार नाही याची शपथ घ्या. बघूया किती जण करतायत ते, पण कोणी करणार नाही. लोकांच्या मनामध्ये विष पेरणं एखाद्या यंत्रणेबद्दल, लोकशाही यंत्रणेबद्दल, की सगळं वाईट घडतंय कारण का आमचं वाईट झालं म्हणून, बाकी वाईट काही झालेलं नसतं. तर अशा प्रकारचा हा आरोप या निमित्ताने होताना दिसून येतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.